मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपण खूप चांगलं बनावं, विशेष व्यक्तिमत्व आपलं असलं पाहिजे, आपल्यामध्ये खूप चांगली विशेषता असली पाहिजे, इतरांना प्रभावित करण्याची शैली असावी, आपलं व्यक्तिमत्व खूप चांगलं असावं असं प्रत्येकाला वाटते. पण प्रत्येकच व्यक्ती विशेष बनत नाही. मित्रांनो, यासाठी काही गोष्टी स्वतःत ॲड करून घ्याव्या लागतात, स्वतःला खूप चांगली सवय लावून घ्यावी लागते, काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. मित्रांनो, आपल्याकडे दोन कान आहेत. आप म्हणजेच निसर्गाने आपली अशी व्यवस्था केलेली आहे की आपण जास्तीत जास्त ऐकलं पाहिजे, जास्तीत जास्त ग्रहण केलं पाहिजे, समोरच्या गोष्टीला समजून घेतलं पाहिजे. यासाठी निसर्गाने दोन कानाची व्यवस्था आपल्यासाठी केलेली आहे. पण मित्रांनो, होते काय, अगदी उलट होतं. आपण जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करतो, इतरांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातच आपला जास्तीत जास्त वेळ जातो. म्हणजे आपल्याकडे ग्रहण केलेलं कमी, त्यापेक्षा आपण जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करतो. यातून आपली जास्तीत जास्त शक्ती बोलण्याविषयी ही खर्च होते. पण समजून उमजून जर बोलायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त ग्रहण करावं लागेल आणि ही ग्रहण क्षमता आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आणि पटीने वाढवावी लाग लागेल. म्हणजेच आपण जेव्हा नीटपणे ऐकू, समजून घेऊ, तेव्हा जर आपण बोललो तर नक्कीच कमीत कमी शब्दामध्ये उत्तमरित्या आपण बोलू शकतो, जास्तीत जास्त बोलण्याचा वेळ आपला वाचू शकतो. मित्रांनो, आपल्याला एकच बोलण्यासाठी तोंड दिलेले आहे आणि दोन कान दिलेले आहे. याच्यावरून ही गोष्ट आपण लक्षात घेऊ शकतो की नक्कीच आपल्याला ग्रहण करायचे जास्त आहे आणि बोलायचे कमी आहे. म्हणजेच नेमके तेवढे आणि प्रभावीरित्या केव्हा आपण बोलू शकतो, जेव्हा जास्तीत जास्त ऐकून घेऊ. आणि निसर्गानेच ही व्यवस्था आपल्यासाठी करून दिलेली आहे, तशी शरीर रचना आपली बनवलेली आहे. म्हणून मुख्यतः या गोष्टीकडे आपण नीटपणे लक्ष दिलेच पाहिजे, या गोष्टीला समजून घेतले पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त आपण ज्ञान घेऊ आणि उत्तमरित्या आपण प्रभावशालीरित्या बोलू शकू.
मित्रांनो, नक्कीच आपल्याला हे लक्षात आले असेल. हे अमूल्य विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.